नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्याकडे चपातीचे पीठ जर शिल्लक राहतं त्यातून एक मस्त असा कांदा घालून केलेला पराठा म्हणजेच कांद्याचा पराठा. अनेक वेळा एखाद दोन चपातीचं पीठ शिल्लक राहतं, मग त्याची चपाती करतो किंवा आपण ते फ्रीजमध्ये ठेवतो. अशा वेळेस तुम्ही असा जर पराठा करून बघितला तर बघायला आपण आतमध्ये किती मस्त असं स्टफिंग पण आहे, टेस्ट पण छान लागते आणि नाश्त्यासाठी एक छान पदार्थ होतो. यासाठी लागणारं साहित्य पाहूया आपण. इथे मी चपातीचे पीठ घेतलेलं आहे, कांदा घेतलेला एक मी पातळ असा लांब चिरून, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर इथे मी धणा पावडर घेतली आणि कसुरी मेथी इथे चिमूटभर घेतली. धणा पावडर एक पाव चमचा, साजूक तूप घेतलेलं आहे मी, चवीपुरती मीठ घ्यायचं आहे, आलं लसूणची पेस्ट घेतली अर्धा चमचा आणि मी इथे थोडीशी हळद अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. हे बाकीचं तुम्ही कसुरी मेथी वगैरे नसेल आणि फक्त मीठ, मसाला, हळद घालून जरी केलात तरीही चालेल. मग थोडासा लिंबू वगैरे पिळू शकता तुम्ही. इथे मी कांदा घेतला. कांद्यामध्येच आपण नंतर बाकीचं सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. आपण मीठ घातलेलं आहे. मीठ पण मी सुरुवातीलाच घालणार आहे, पण तुम्ही जास्त प्रमाणात केलात ना तर मीठ शेवटी घाला, कारण मिठाला पाणी सुटतं कांद्याला, म्हणून आपण सांगितलेलं आहे. नंतर आपण हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे. एक पाव चमचा आपण हळद घालायची आहे. अर्धा पाव चमचा आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करा. थोडीशी चिमूटभर मेथी, कसुरी मेथी आणि धणा पावडर घेतली अर्धा चमचा. अर्धा चमचा आपण इथे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपण मस्त मिक्स करून घेऊया. कांद्याला आपलं सगळं साहित्य समान लागेल. एका कांद्याने साधारण आपल्याला 3 तरी पराठे होतात, 2 ते 3 पराठे होतात, ते पण अगदी बऱ्यापैकी मोठे होतात. झटपट तुम्ही अगदी टिफिनला करण्यासाठी सुद्धा हा पदार्थ मस्त आहे. चपातीचं पीठ मळायचं आणि अगदी घरी कांदा असतोच, ते आपण करू शकतो. गोळा मात्र आपण चपातीपेक्षा थोडासा जास्त पीठ घेतलेला आहे. कणकेजवळ थोडं जास्त आपण घेतलं, आपण बघू शकता. थोडीशी आपण पुरी याची लाटून घेऊया. नंतर त्यामध्ये आपण हे जे मिश्रण केलेलं आहे ते घालून घेणार आहोत. नंतर आपण सर्व बाजूंनी ते एकत्र करून घ्यायचं आहे पीठ. थोडं थोडं करून आपण बघाल इथे त्याची एक मी पोटली बांधलेली आहे. थोडंसं ट्विस्ट करून आपण ते वरती त्याला दाबून घेऊया वरच्या दिशेने. नंतर याच्या हलक्या हाताने आपण याची पराठा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्ये जो कांदा आपला आहे तो अजिबात बाहेर येणार नाही. वरून थोडंसं पीठ लावून घेणार आहे मी.
अगदी हलक्या हाताने आपण थोडा थोडा करून पराठा लाटायचा आहे. तसेच इथे मी तवा सुद्धा गरम करत ठेवलेला आहे. आपण बघाल इथे आपला पराठा लाटून झालेला आहे. नंतर आपण तो गरम तव्यावरती घालून घेऊया. गॅसची फ्लेम मात्र आपण इथे मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून आपला आतमधला कांदा सुद्धा व्यवस्थित शिजेल. एक साधारण एखाद मिनिटानंतर, अर्धा एक मिनिटानंतर आपण तो पलटी करून घेणार आहोत. याच्यात तुम्ही बटर सुद्धा लावलात ना तरी खूप मस्त टेस्ट लागते. तुम्ही पलटून घेणार आहे आता. इथे मी पलटून घेतला होता. आता आपण बघाल वरून थोडंसं आपण तूप वगैरे सोडून घेऊया साईडने. मस्त असं लावून घ्यायचं आहे. मी मात्र इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही इथे बटर सुद्धा वापरू शकता. या बाजूने सुद्धा आपण तूप थोडा लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हा पराठा नक्की करून पहा. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि नोटिफिकेशन सुद्धा येण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. सर्व बाजूने आपण समान असा हा पराठा मस्त खरपूस भाजून घेतलेला आहे. त्यामुळे तो फुगला सुद्धा आहे, त्यामुळे आतून सुद्धा त्याचं मिश्रण जे आहे कांद्याचं ते सुद्धा मस्त शिजलं गेलेलं आहे. नक्की तुम्ही एकदा अशा प्रकारे हा कांद्याचा पराठा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. दही, सॉस किंवा चटणीसोबत अगदी मस्त लागतो. नक्की मित्रमैत्रिणी एकदा ट्राय करून बघा. टिफिनसाठी सुद्धा मस्त आणि छान अशी ही रेसिपी आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपण बघायला खाताना मात्र असं थोडासा असा कुस्करून द्यावा. आतलं जे मिश्रण आहे ते सुद्धा आपण बघाल इथे किती मस्त झालेलं आहे. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की याच्यावर सुद्धा लाईक करा.